बातमी आहे शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथून. किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी साकारतीये जागतिक विश्वविक्रमाला गवसणी घालणारी 3D रांगोळी. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीचे औचित्य साधून ही रांगोळी साकारली जातीये. जवळपास 13 ते 15 टन कलर या रांगोळीसाठी लागणार आहे. 35 पेक्षा जास्त कलाकार ही रांगोळी काढण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय, तसेच माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूया.
21 तारखेला किल्ले शिवनेरीवरती शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. तिथीनुसार ही शिवजयंती साजरी केली जाते. मात्र आपण जर पाहिलं तर या शिवजयंतीचं वेगळं वैशिष्ट्य नेमकं काय असणार आहे, तर या ठिकाणी आपण पाहतोय माझ्या मागे या ठिकाणी ही जी लगबग आपल्याला दिसतीये, तर या ठिकाणी 3Dमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी या ठिकाणी काढण्याचं एक नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच निमित्तानं महाराजांचं दर्शन येणाऱ्या तमाम शिवभक्तांना होणार आहे. ही एक वेगळी संकल्पना आहे. नेमकी ही संकल्पना कशी सुचली, काय याच्या मागचं नियोजन आहे आणि कशा पद्धतीने ही संकल्पना पुढे आली, हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आता आहेत जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरददादा सोनवणे. दादा, स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. नेमकी ही संकल्पना कशी पुढे आली दादा? आज आपण पाहतो एवढं भव्य रांगोळी आपण या 3Dच्या माध्यमातून जुन्नर शहरवासियांसाठी महाराजांचं दर्शन घडवणार आहात. नेमकी काय संकल्पना आहे, काय सांगा?
आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या आणि या अखंड हिंदुस्थानाच्या स्वराज्याची ओळख एका व्यक्तीमुळे झाली, त्याचं नाव आहे छत्रपती शिवराय. आणि छत्रपती शिवराय ज्या भूमीत जन्माला आले ते किल्ले शिवनेरी जुन्नर. आणि ह्या जुन्नरला ज्यांनी हे गतवैभव प्राप्त करून दिलं, ज्यांचा पदस्पर्श झाला, अशा व्यक्तिमत्वाचे एक सुंदर अशा पद्धतीची रांगोळी रेखाटली पाहिजे असं अनेक वर्षाचं स्वप्न माझ्या मनामध्ये तरळत होतं. परंतु यावर्षी आपण पाहिलं की राजकीय कुठल्याही सभा या ग्राउंडवर झालेल्या नाही. हे ग्राउंड थोडंसं मोकळं होतं. 19 फेब्रुवारीला खरं तर या ग्राउंडवर आम्ही आताचे विद्यमान आमदार यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना सांगितलं की एक आम्हाला थोडंसं एक 2 एकरचं ग्राउंड आम्हाला मोकळं करून द्या की जेणेकरून आपल्याला सुंदर अशा पद्धतीची छत्रपती शिवरायांची रांगोळी आपल्याला रेखाटता येईल. आणि 3D पद्धतीची ही रांगोळी, मला असं वाटतं की ही पहिली रांगोळी 3D आहे जगामध्ये जाणारी, आणि ती पण छत्रपती शिवरायांची.
परंतु त्यावेळेला त्यांची मानसिकता आम्हाला सहकार्य करायची नव्हती. त्यांनी इथे वेगळा प्रोग्राम घेतला, हरकत नाही, त्यांचा विषय होता. परंतु मग आता औचित्य साधायचंच होतं आणि मनातलं स्वप्न पूर्ण करायचं होतं. सर्वसामान्य माणसांना छत्रपती शिवराय रांगोळीतून दाखवायचे होते आणि शेवटी मग हा निर्णय झाला. आणि आता जी उद्याची 21 मार्चची जी तिथ आहे त्या तिथीप्रमाणे ह्या रांगोळीला आता अंतिम स्वरूप येत आहे. ह्या रांगोळीचा गवगवा संपूर्ण आता तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि उद्या भविष्यामध्ये आपण पाहाल, इथे ज्यावेळेला आपल्या स्थानिक इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाबरोबर ज्या वेळेला संपूर्ण असलेले महाराष्ट्राची मीडिया इथे येईल, जगामध्ये ह्या रांगोळीची 3D रांगोळीची छत्रपती शिवरायांच्या नावाने नोंद होईल, ती माझ्या दृष्टीने आणि या तालुक्याच्या दृष्टीने अतिशय अभिमानाची बाब असेल. आणि या कामासाठी खरं तर जवळजवळ 35 ते 36 मुलं या रांगोळीसाठी दिवसरात्र काम करतायत. उद्याच्या 20 तारखेच्या सकाळी हे काम पूर्णत्वाला जाईल. माझं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला खरं तर दर्शन फुलपगार या माझ्या तरुण सहकार्याने खूप मदत केली. मला म्हटले, दादा आपण हे स्वप्न पूर्ण करूया. त्या बिचारांनी धावपळ केली, पुण्याला गेला, टीम शोधली आणि या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या डोक्यामध्ये खरं तर फक्त छत्रपती शिवरायांची रांगोळी होती, पण 3D रांगोळी करायची हे दर्शनजी फुलपगार यांच्या मनामध्ये आलं. आणि हा माझ्यासाठी अतिशय माझ्या जे काही समजा ज्या गोष्टी मी माझ्या आयुष्यामध्ये या जुन्नरच्या आणि महाराष्ट्राच्या पटलावर आणल्या, म्हणजे ज्याच्यामध्ये जुन्नर तालुका पर्यटन असेल, किंबहुना अष्टविनायकाचे रस्ते असेल, जेजुरी मार्ग असेल, किंबहुना आपण पाहत असाल की कोर्टाची जी आता अद्ययावत अशी न्यायदानाची जी बिल्डिंग उभी आहे, नाशिकपासून तर पुण्यापर्यंत 2 लिफ्ट असलेली सुंदर बिल्डिंग ही फक्त आता जुन्नरमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. बिबट सफारीमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल, या बिबटचं जे या ठिकाणी जो आपला निवारा केंद्र आहे, त्या निवारा केंद्रामध्ये माझ्या आमदारकीच्या काळामध्ये जवळजवळ 2.5 कोटी रुपये खर्च करून जसं मानवाला जसं हॉस्पिटल असतं तसं या असलेल्या बिबट्याला सुद्धा त्या ठिकाणी operation theatre, ICU unit care, देखभाल सेंटर अशा विविध असलेल्या गोष्टींनी त्यांचं ते हॉस्पिटल आपण आता तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं की दाऱ्याघाटाचं स्वप्न आपलं आहे, त्याबरोबरीने इथे रोपवे व्हायला पाहिजे आणि अशी सगळी स्वप्न पाहता पाहता या ठिकाणी छत्रपती शिवरायांची एक सुंदर रांगोळी आपल्या रेखाटता आली पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांसाठी एक वेगळ्या आनंद देणारी ठरत आहे आणि म्हणून निश्चितपणे वेगळं काय करायला पाहिजे तर ते वेगळं लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करायला पाहिजे, म्हणून या आजच्या रांगोळीची निर्मिती झाली. मी मनापासून या काम करणाऱ्या टीममधले जेवढे त्यांचे सहकारी आहेत त्यांना, विशेषत्वाने शिवसेनेचे जे आमचे या ठिकाणचे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांना, आणि आम्हाला साथ देणारे दर्शन फुलबागर त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबाला मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या रांगोळीच्या प्रती माझ्या स्वप्नांना आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांना हे जगभरामध्ये या रांगोळीच्या माध्यमातून नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणून मी या सर्व टीमला मनापासून धन्यवाद.
दादा, तालुक्यात अनेक शिवभक्त या निमित्त येणार आहेत, तालुक्यातून येतील, राज्यात येथून बाहेरून येतील, त्यांना आपण या निमित्ताने काय आव्हान कराल? ज्यावेळेस ते हे पाहतील त्यांच्या मनात ऊर दाटून येईलच, पण आपली भावना काय, आपण त्यांना काय आव्हान कराल?
मी ते आमचे या ठिकाणचे तालुक्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांना आणि आम्हाला साथ देणारे दर्शन फुलबागर त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबाला मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी या रांगोळीच्या प्रती माझ्या स्वप्नांना आणि छत्रपती शिवरायांच्या विचारांना हे जगभरामध्ये या रांगोळीच्या माध्यमातून नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणून मी या सर्व टीमला मनापासून धन्यवाद.
दादा, तालुक्यात अनेक शिवभक्त या निमित्त येणार आहेत, तालुक्यातून येतील, राज्यात येथून बाहेरून येतील, त्यांना आपण या निमित्ताने काय आव्हान कराल? ज्यावेळेस ते हे पाहतील त्यांच्या मनात ऊर दाटून येईलच, पण आपली भावना काय, आपण त्यांना काय आव्हान कराल?
मी त्यांना एकच सांगेल, जसे छत्रपती शिवरायांचे आचार विचार आणि हे जे काही त्यांच्या कर्तव्याच्या बाजू होत्या त्या सर्व आपल्या मनातून साकारल्या तर निश्चितपणे बलशाली महाराष्ट्र होईल आणि बलशाली भारतसुद्धा व्हायला वेळ लागणार नाही. खरं तर ह्या सर्व लोकांचं आनंदाचं स्वागत करत असताना ते ह्यावेळेला त्यांच्या जेव्हा मन उचंबळून येतील, त्याचबरोबर त्यांचं तोंड गोड करण्यासाठी, म्हणजे शिवरायांचा जन्म झाला म्हणून त्यांचं तोंड गोड करण्यासाठी नारायणगाव आणि जुन्नर या दोन्ही महत्त्वाच्या शहरामध्ये जिलेबीचं वाटप ठेवलेलं आहे. प्रत्येकाने जिलेबीचे 2, 4, 6 जेवढे वेडे तुम्हाला खायचे जिलेबीचे तेवढे तुम्ही तोंड गोड करून शिवरायांच्या बाबतीमधला आजचा दिवस हा मोठ्या आनंदाने त्या ठिकाणी साकारायचा आहे. त्यांना माझं एवढंच आव्हान आहे, शिवरायांचे विचार घेऊन जर आपण या महाराष्ट्राची जर जबाबदारी स्वीकारली तर या तरुणांच्या माध्यमातून क्रांती घडेल, महाराष्ट्र तर पुढे जाईल पण महाराष्ट्राबरोबर राष्ट्रहिताचा गाडा सुद्धा पुढे जाईल, एवढीच अपेक्षा मला आजच्या या शिवजयंती निमित्ताने तरुणांकडून करायची आहे.
नक्कीच सर, आपण पाहिलं की या ठिकाणी इतिहासात पहिल्यांदाच या जुन्नर तालुक्यामध्ये अशी 3D रांगोळी हे स्वप्न दादांनी पाहिलं होतं ते साकार होतंय आणि या निमित्तानं शिवभक्तांचा देखील ऊर या ठिकाणी भरून येणार आहे. लाखो शिवभक्त या निमित्त शिवजयंतीच्या निमित्त या ठिकाणी येत असतात, मात्र या ठिकाणी ही रांगोळी पाहिल्यानंतर नक्कीच त्यांना अभिमान वाटेल अशी ही गोष्ट आहे. त्यांच्या संकल्पनेतून ही रांगोळी साकारण्याचा प्रयत्न केला गेला आहे, त्यांची तर आपण प्रतिक्रिया घेतलेलीच आहे. मात्र जे प्रत्यक्षात कलाकार ही रांगोळी साकारत आहेत किंवा ज्यांची टीम या ठिकाणी आहे, हे कुठनं आलेत आणि कशा पद्धतीने त्यांचं नियोजन आहे हे जाणून घेण्यासाठी महेंद्र मेटकरी जो प्रॉपर पंढरपूरचा आहे तो या ठिकाणी मुख्य भूमिकेत आहे आणि त्याच्यासोबत इतर कलाकार त्याचे मित्र काम करतायत. महेंद्र, स्वागत आहे तुझं आपला आवाजमध्ये. शिवजन्मभूमीत तू आलास, तुझं खरंच मनापासून स्वागत. आणि तू ही 3D महाराजांची साकारतोय किल्ले शिवजन्मभूमीतच, त्याबद्दल तुझं खरंच मनापासून आभार. काय सांगशील मला तू या पद्धतीने महाराजांची 3D रांगोळी तुला किल्ले शिवनेरीच्या शिवजन्मभूमीत महाराजांच्या जन्मस्थानी साकारायला मिळते, काय भावना आहे तुझ्या, काय सांगशील?
म्हणजे हे तर माझं खरं तर ड्रीम होतं की शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ जे आहे, आपण पाहतोय की शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी इथे रांगोळी काढण्याचं मोका मिळाला आहे. आणि महाराष्ट्रभर असो किंवा भारतभर इतर कुठेही ठिकाणी रांगोळी काढणं आणि या शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाच्या ठिकाणी रांगोळी काढणं यामध्ये खूपच फरक आहे. आणि मी खूप लकी समजतो स्वतःला की शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीपाशी आज मी रांगोळी काढतोय. एवढ्या मोठ्या टीमला सोबत घेऊन जवळजवळ 30 ते 35 जणांची टीम 17 तारखेपासून काम करते. ती 21-20 मार्चपर्यंत शिवजयंतीपर्यंत रांगोळी पूर्ण होऊन जाईल. आणि ही फक्त रांगोळीच नसून ही 3D रांगोळी असणार आहे की जी की आजपर्यंत अशी 3D मोठी रांगोळी झालेली नाही आहे. आणि साधारणपणे जवळजवळ 30,000 ते 34,000 स्क्वेअर फीटची अशी ही रांगोळी आहे. आणि या रांगोळीसाठी साधारणपणे 15 ते 18 टन कलर लागलेला आहे जवळपास. आणि दिवस तुम्ही पाहताय की दिवस असो रात्र असो, हे 30 ते 35 कलाकार कंटिन्युअस काम करतायत. आणि का तर सगळ्यांचं प्रेरणास्थान, अखंड प्रेरणास्थान शिवाजी महाराजांसाठी करतायत सगळेजण.
तू साधारण 30 ते 35 जणांची टीम काम करते, याला किती रांगोळी लागली हे देखील तू सांगितलेलं आहे. मात्र हे जे सगळे कलाकार तुझ्या सोबत आहेत किंवा याच्या अगोदर तू स्वतः अशी वेगळी कोणती रांगोळी करायचा प्रयत्न केला आहे किंवा महाराजांची समजा नसेल केली पण अशी अनेक 3D मध्ये कोणती रांगोळी केली आहे?
हो हो हो. आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या महापुरुषांच्या रांगोळ्या मी काढलेल्या आहेत. स्वामी विवेकानंदांच्या असो, बाबासाहेबांच्या असो. नुकतीच काही दिवसांपूर्वी आम्ही राम जन्मभूमीला रांगोळी काढली होती. त्यामध्ये आम्ही राम जन्म सोहळा अयोध्येला दाखवला होता. त्यामध्ये पण मोठ्या लेवलवरती काम केलं होतं. पण ही वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदली जाणार आहे, त्यामुळे ही सगळ्यात मोठी साईज आहे जी आपण पाहतोय, जवळजवळ 30 ते 34,000 स्क्वेअर फीटची रांगोळी असणार आहे.
साधारण तू म्हणतो 17 तारखेपासून काम सुरू झालंय, तर तासावर हिशोब काढला तर साधारण किती तास ही रांगोळी पूर्ण करायला जाते?
तसं पाहिलं तर 24 तासातले हे कलाकार फक्त मोजकी झोप घेत आहेत, जवळजवळ एक 5 ते 6 तासांची झोप घेत आहेत आणि जेवणासाठीच बाकीचा पूर्ण वेळ 24 तासातला ह्या रांगोळीसाठीच सगळेजण देत आहेत. आणि गेले 17 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत हा पूर्ण वेळ त्यांचा इथेच असणार आहे रांगोळीसाठी.
ही रांगोळी साधारण प्रेक्षकांसाठी किंवा येणाऱ्या शिवभक्तांसाठी कधी ओपन होईल आणि त्यांना कधी ही पूर्ण झालेली पाहायला मिळेल?
सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे, म्हणजे की शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या एक दिवस अगोदरच ही 3D रांगोळी पूर्ण होणार आहे. 20 तारखेच्या दुपारपासून तुम्ही रांगोळी पाहू शकता आणि याचा 3Dचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता.
नक्कीच 30 ते 35 हजार स्क्वेअर फुटामध्ये साकारलेली ही 3D रांगोळी याचं नक्कीच वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याचं नोंद होईल असा विश्वास महेंद्राने या ठिकाणी व्यक्त केला आहे. त्याला मनापासून मी शुभेच्छा देतो.